मनसेच्या शिवतीर्थवर मॅरेथॉन बैठका होत आहेत आणि तिथून इनसाइड स्टोरी, इनसाइड घडामोडी आमच्या हाती लागलेल्या आहेत. विधानसभेसाठी उमेदवारांची चाचपणी होतीये. शिवतीर्थवर आज मनसेकडून उमेदवारीसाठी इच्छुकांमध्ये चुरस त्या ठिकाणी असल्याचं दिसतंय. अधिकची माहिती या सगळ्या संदर्भात जाणून घेऊया आपल्या प्रतिनिधी मनश्री पाठक यांच्याकडनं. मनश्री, विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीनं मनसेच्या ही मनसेची मॅरेथॉन बैठक म्हणता येईल. mumbai संदर्भात विशेषतः मोठी चुरस दिसतेय, काय नेमकं काय इनसाइड अपडेट्स आहेत?
सध्या मनसेच्या कोट्यात बऱ्याच हालचाली वाढलेल्या आहेत. आज सकाळपासूनच्या ज्या घडामोडी आपण बघितल्या तर आज मनसेची महत्त्वाची बैठक शिवतीर्थावर आयोजित करण्यात आली होती. प्रत्येक विधानसभा मतदारसंघांचा आढावा हा त्या त्या विधानसभा मतदारसंघांमध्ये नेमलेल्या निरीक्षकांकडून स्वतः राज ठाकरे हे घेत आहेत. मात्र हा निरीक्षकांचा आढावा सुरू असतानाच अचानकपणे राज ठाकरेंनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वर्षा निवासस्थानी जाऊन त्यांची भेट देखील घेतली आणि पुन्हा एकदा राज ठाकरे यांनी बैठकीमध्ये सहभाग घेतला. आज संपूर्ण दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघांचा आढावा राज ठाकरेंकडून घेतला गेला आहे. सगळ्यात महत्त्वाचं, maharashtra भरातल्या दोनशे पंचवीस विधानसभा मतदारसंघांमध्ये आता इच्छुकांची यादी ही मनसेकडे तयार झालेली आहे. विशेष लक्ष मनसेचं आहे अर्थातच mumbai वरती आणि mumbai मध्ये इच्छुकांची भाऊगर्दी आहे, इच्छुकांमध्ये चांगली चुरस आहे असं म्हणायला हरकत नाही. कारण छत्तीस विधानसभा मतदारसंघांपैकी आपण जर बघितलं तर जवळपास अठ्ठावीस ते तीन तीस असे विधानसभा मतदारसंघ आहेत की ज्या ठिकाणी दोन ते तीन पेक्षा जास्त उमेदवार हे इच्छुक आहेत. त्याच्यामुळे या दोन ते तीन पैकी एकाची निवड अर्थातच राज ठाकरेंना करायची आहे.
नक्कीच
दोनशे पंचवीस विधानसभा मतदारसंघांचा आढावा हा आज निरीक्षकांनी राज ठाकरेंकडे सोपवलेला आहे, तो अहवाल सोपवलेला आहे. या अहवालानुसार आणि अर्थातच निवडून येण्याच्या क्षमते
नक्कीच नेमका काय निर्णय आता मनसेकडून अध्यक्ष राज ठाकरे यांच्याकडून घेतला जातोय याकडे लक्ष असेल. अपडेट्स घेऊच तुर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीसाठी.
Zee चोवीस तास.